दुसरीकडे आपल्या बाप्पाला निरोप देण्यासाठी पुणेकर देखील तितके सज्ज आहेत. गणपती बाप्पाचं विसर्जन निर्विघ्नपणे पार पडावं यासाठी पोलीस दल, पालिका कर्मचारी, अग्निशमन पथक अशा सगळ्या यंत्रणा कामाला लागल्या आहेत. नैसर्गिक विसर्जन स्थळांशिवाय पालिकेकडून कृत्रिम स्थळं देखील उभारण्यात येत आहेत. यंदा पुणेकरांनी गणपती विसर्जनादरम्यान पर्यावरणाचा ऱ्हास होणार नाही याची पुरेपूर काळजी घेतल्याचं दिसतंय. गेल्या वर्षीप्रमाणे यंदा देखील मानाच्या गणपतीचं नदीऐवजी हौदातच विसर्जन केलं जाणार आहे. तसंच जलप्रदूषण टाळण्यासाठी गणेश भक्तांना अमोनियम बायकार्बोनेटचं वाटपही करण्यात येत आहे.
अमोनियम बायकार्बोनेटचा वापर करायचा जो होतो तो नागरिकांपर्यंत आम्ही पोहोचवण्यात यशस्वी झालेलो आहोत आणि नागरिकांचा अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आतापर्यंत गोलेरस्ता क्षेत्रीय कार्यालयाच्या कार्यक्षेत्रात साधारणपणे साठ सोसायट्यांनी एकत्र येऊन साठ सोसायट्यांनी त्यांच्या त्यांच्या सोसायट्यांमधल्या गणपतींसाठी अमोनियम बायकार्बोनेट नेलेलं आहे.